खतरनाक बेत आहे मित्रांनो आज, खतरनाक बेत, ओनली बिर्याणी. मग आता आम्ही चाललो बाजार आणायला दोघं जण.
2 किलोची बिर्याणी.
2 किलोची बिर्याणी आहे.
2 किलो बिर्याणी.
आता सगळं सविस्तर दाखवतो कसा असतो बेत. चला आजीना उतरून आता उद्या सर पटकन गाडी काढून घ्या, तोपर्यंत गेट मी ओढून घेतो. काढा पटकन गाडी, चिकन खायची आता इच्छा झाली मस्त. चला chicken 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 only chicken. चला मंडईत पोचले, आता काहीतरी घेऊया मस्त बाजार. आज तर लयच गर्दी दिसते. काय पिशवी तर मलाच वागवावं लागते, काय हे घेत पण नाहीत माझ्याकडनं पिशवी, मलाच पुढं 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 करावं लागते. अवघड आहे बाबा मित्रांचं. चला सागरकडे जाऊया.
कामाची अशी कामानं तुटले ती बघा. आता ही मिरच्या घेतल्या त्या. ही असं काम आहे सगळं.
दाखवा काय काय.
तर रूमवर
मिरच्या अजून काय घ्यायच्या त्या?
अजून बरेच मटेरियल राहिले घ्यायचं आणि रूमवर कोण कामाला पण नाही.
कामाला पण आहे, पातेलं हुडकायचे नावानं बोंबा बोंब.
देऊ का कोबी, वांगे देऊ का? वांग 50 रुपये किलो, 50 रुपये किलो वांगे. देऊ का वांग 50, वांग 50, वांग 50.
ही अशी मंडई गोळा करायला लागते.
मंडईतून जाताना सगळे आम्हाला हाका मारत होते, ये इकडे ये तिकडे ये, पण काय कुठं जावं काय कळत नव्हतं. शेवटी सागरला म्हणलं बॅगेत पण टोमॅटो आहे ते बघू तर की. तर बॅगेत टोमॅटो बघितले आणि पुढं चालायला लागला. आम्हाला पुढे जाऊन कांदा घ्यायचं होतं. कांदा घ्यायचं काय माहिती आता महाग झालं होतं बहुतेक.
काय
तर बघूया पुढे जाऊन कांदा कसं किलो मिळत आहे. अवघड झाले आज पार्टी, काय सगळे महागातच चालले. कांदा घ्यायला चाललो होतं, काय इकडे तिकडे सागर मंडईत नुसतं फिरायला लागला. तर काय कांदा कसं निवडायचं ते पण कळत झालं सागरला. परत म्हणलं उद्या घ्या तू ये. आम्ही दोघांनी कांदा निवडलं, सागरला दिला कॅमेरा हातात. पटकन 2 किलो कांदा घेतली आणि जाताना मी पिशवी उदाग्याच्या हातात दिली. काय झालं सारखंच माझ्या हातात वजन मला. मंडईत आता लय धावपळ झाली, दोघांकडे 2 पिशव्या आहेत. आता चाललोय आम्ही रूमवर. बघा आमचा बाजार, बेत मोठा बाजार मोठा. नंतर रूमवर जाताना पाऊस यायला लागला. उदाग्याला म्हणलं गाडी पटकन घे, नाहीतर परत आता थोडक्यासाठी भिजावं लागेल. आणि त्याच्या कानात सांगितलं जाऊ दे, नाहीतर आम्हाला अजून भिजावं लागलं.
बघा मित्रांनो, आता मित्राच्या घरून पातील आणलेला आहे. एकाच्या घरून एक, एकाच्या घरून एक, असं सगळं.
सगळं आम्हाला जमा करावं लागते. मग रूमवर नेऊन बिर्याणी बनवायची, मग ते धुवायचं आणि नंतर परत हाय असं आणून द्यायचं. एवढा मित्रांनो स्ट्रगल आहे आता. आता किचन बघ मध्ये बघूया काय काय चाललंय पोरांचं. वा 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 वा, मसाले. सागर मावळे चिकन धुताना सागर कसा बेत आहे?
पाचचा.
गा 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 गा.
तीनचा तीनचा.
तीनचा आहे, तीनचा. हे बघा नासकी पोरं बघा, ही एक दोन. <laughs> लसूण सोलणे, टोमॅटो, कांदा, सगळं मटेरियल आणलं मित्रांनो. हे बघा कसा आहे स्पीड आहे का शेख सर, बघा बरं एकदा.
एवढं सगळं कापायचं का?
सगळं सगळं कापून टाका. हे बघा आता कसा बेत चालला मित्रांनो, एक नंबर. 3 किलोचा बेत आहे. आज मेस बंद आहे. ही पातेलं आणले सागरच्या घरनं, कढई घेतली शेजारच्या काकूकडनं. गॅस तेवढा आमचा आहे बरं का. ही मसाला आता काकूकडं मी करणार सागरनं.
कडे आमच्या.
नाही नाही, कढई ह्यांच्या घरची आहे. ती जरा पातेलं आणले बा, काकूंकडनं आणले पातेलं. त्यामुळे आता सागर, चिकन व्यवस्थित धुवून घ्या.
एक नंबर, एक.
एक नंबर चिकन धुवून घ्या, एक नंबर. आता ही मसाला बिसाला आणला व्यवस्थित. पातेल्यात आहे का नाही ना, मोकळं दिलं. हे बघा, लगेच चर्चा कशी चालू झाली मागं लागा. एक नंबर. मेसला सुट्टी म्हणले की एवढा सगळा कुटाणा करावा लागतंय मित्रांनो, काय तुम्हाला सांगायचं. हे बघा.
आणि मेसला सुट्टी म्हणलं की शाकाहारी खाऊ वाटत नाही.
शाकाहारी खाऊ वाटत नाही.
मांसाहारी म्हणजे मांसाहारी.
यांना यांना मांसाहारी खाऊ वाटतंय, बाकी काय खाऊ वाटत नाही.
हे माजलेला माणूस आहे याला.
माझ्याला बोकडा ही बघा, ही माझ्याला बोकडा.
माझं काय नाही बघा, ह्याला लय खाऊ वाटतंय आणि ह्याला बिर्याणी खाऊ ह्याला बिर्याणी खाऊ वाटते आणि हे पण त्याला सपोर्ट करतात, बिर्याणीच बनवा.
बिर्याणी, बिर्याणी. बिर्याणी.
मी चांगलं म्हणलेलं मसूरची डाळ आणि आपलं राईस बनवू.
नाही, नाही,
तर कोण ऐकतं आपलं? नाही कोण ऐकत.
त्याला नॉनव्हेज पाहिजे एकट्याला.
ह्याला सगळ्यात नॉनव्हेज खाणारा ह्यो माणूस आहे, एक नंबर. तुम्हाला नंतर दाखवतो कोण खातंय, नंतर बघा तुम्ही. मसाला बिसाला बघून सागर यांचं कटिंग सुरू झालेलं. तेवढ्यात मी मिक्सरला भांड मस्त बारीक करून घेतलं सगळं आणि तयार राहिलो आपलं. कसं परत बिर्याणी करायला आपलं मोकळं. नंतर काय केलं त्यात पहिल्यांदा हळद टाका रे मित्रांनो, अशी साप साप झापूक झुपूक. बस होईल का रे? कमी पडेल जरा.
धना पावडर टाक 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 टाक. दिसत नाही का? काय दिसत नाही? इकडे बस की साईडला. ते दिसलं पाहिजे चिकन.
धना पावडर टाकल्यानंतर म्हणलं आता लाल तिखटसाठी काही मिरची टाकायची आणि ह्याचाच रंग परत आपल्या चिकनला येणार आहे लाल.
चिकनला लाल कलर आहे ना, ह्याने येतोय. आपल्या
ना एक तर काय पूर्ण, आता दुसरी पण टाकावं लागेल मला तर वाटतंय. त्यामुळे आता दुसरी पण टाकून घेतो.
टाका मिरच्या.
शेकला तेवढ्यात म्हणलं एक मिरच्या टाकून घे आणि म्हणलं आता मिरच्या टाकल्यात म्हणलं थोडीशी कोथिंबीर बी टाकायला पाहिजे, कारण मिरच्याला काय एकटीला करमणार नाही. त्यामुळे थोडी कोथिंबीर टाकावी आणि थोडासा पुदिना घेतला टाकून. आता हे सगळं आता करायचं मिक्स. अर, दही टाकायचं यात. अरे, ते दही टाकायच्या अगोदर मला वाटते खडे मसाले राहिलेत आपले. आता खडे मसाले पहिल्यांदा टाकून घेतले. काय काय टाकू, काय काय टाकू, काय कळेनाच. जाऊ दे म्हणलं, सगळं टाकले. मग आता दुसरी घेतली पुडी. म्हणलं एकीला कसं करमायचं नाही म्हणून दुसरी पुडी फाडली, टाकली त्याच्यात, दिली टाकून सगळीच. आता म्हणलं आता थोडंसं काय राहिले बघावं आणि नंतर घेतला सुहाना आपला मसाला, एक नंबर चिकनचा बिर्याणी. आणि नंतर वतलं मग तेल. तेल कसं म्हणजे आग लागते बरोबर बिर्याणीला हो. आणि नंतर घेतलं दही. शेवटचा आपला पदार्थ राहिलेला दही. आणि एकदा असं दही टाकून घेतलं मस्त करकरीत. नंतर डोक्यात विचार आला की ते किती टाकावं. घेतलं टाकून. म्हणलं आता अंदाजानं. उदा गेला, म्हणलं आता चमच्यानं खालू का हातानं? ते म्हणलं घे हातानंच मिक्स करून. केली मग सुरुवात हातानेच मिक्स करायला. काय आता फील येत होता, आताच वाटत होतं काय खावा का काय कच्चं.
तसं काय कच्चं खाऊन उपयोग नाही मित्रांनो. ह्याला असं मग पात्याला तर आपल्याला तेल घेतलं टाकून आणि काय म्हणलं टाकावं त्याच्यात आता कांदा. कांद्याला काय एकट्याला करमनाच, त्याला असं कर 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 भाजून घेतला. तो लई ओरडत होता म्हणून टाकले टोमॅटो. टोमॅटो घेतल्यावर कसं आता तो झाला शांत. परत म्हणलं आता हे दोघं शांत बसले, चिकन टाकून घ्यावं. चिकन टाकल्यावर कसं जरा रूममध्ये घमघमाट पसरला होता. आयला चिकन काय संपना झाले, जाऊ दे आता एकदाच ओतूनच घेतो. डायरेक्ट पातेल्यात ओतूनच टाकलं चिकन आणि झाला मग एकदम नंबर. उदा आवडत म्हणलं तांदूळ धुवून घेतो, घे म्हणलं बाबा. सागर म्हणला नुसते लोडबोड तरी करू द्या, म्हणलं कर. नंतर कुंभार म्हणला मला बी थोडं जरा आळणी पिऊ द्या, म्हणलं पी बाबा काय आता तेवढं तरी कर तुला आता काय. नंतर उदागे म्हणला मी पण पितो आता एक घोट, पी बाबा म्हणलं आता. आणि नंतर हे बसली होती वाट बघत बिर्याणीची नंतर. आणि मग मी बी घेतला स्वतःकडे कॅमेरा. तांदूळ टाकलं शिजायला आणि तांदूळ काय लईच अडचण झाली राव, 2 किलो तांदूळ काय बसेना त्याच्यात. चिकन जास्त होतं पण तांदूळ आम्हाला कमी टाकायचा होता. मग तांदूळ शिजला आणि घेतलं चिकनमध्ये टाकायला. आ हा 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 काय वाफ, एक नंबर तांदूळ मस्त शिजलेला. असा दम लावायला घेतला मस्त वरनं सगळा तांदूळ टाकून घेतला आणि सागरला म्हणलं
ए, अरे, अरे, सकाळी नाश्ता पण केला नाही लका. सकाळी नाश्ता पण केला नाही.
बघा राडा. चिकन खातर मुंबईला. 2 मिनिटं बघला माझ्यातला सबस्क्राईब आहे ना मी, म्हणून इकडं आलो.
घेतला तुला त्या ठिकाणी तरी.
होय का? तर तरी रस्सा.
3 किलो चाबेल.
काय होतं?
बस.
सागर जाधव, सागर टॉपर मेन लीडला काय की लीडला.
आमचं पण मागणार नाही ना आता.
आम्हाला नाही.
फक्त रस्ता द्या. डबल डबल बघ.
शेखला लईच भूक लागलेली. पहिलं ताट त्याला वाढलं आणि दिलं आणि म्हणलं बाबा खा. आणि नंतर मग सगळे आपापले ताट कसे बघा आता बघतात का.